दिवसात आम्ही येऊच की तुला भेटायला, आता रडू नको. काकी पण गोदावरी आणि दामिनीला समजावून सांगत असतात. काका आणि काकूंना भेटून दामिनी रोहन आणि राहुलला पण भेटते. शेवटी अमृता आणि ज्योतीच्या गळ्यात पडून त्यांचा पण रडतच निरोप घेते. बघता बघता सगळ्यांना भेटून फायनली दामिनी घरातून बाहेर पाऊल टाकते. यात पण अनिल होताच तिच्याबरोबर. त्यानेच तर हात धरून तिला धीर दिला होता पुढच्या वाटचालीसाठी. नाहीतर दामिनीचा पाय निघणं कठीणच होतं. दामिनीला रेल्वे स्टेशनवर सोडायला अनिल, शशिकांत, गोदावरी, अक्षय आणि अमृता जाणार होते. अक्षयने आधीच तिचं बॅग गाडीत ठेवून दिली होती. एक एक करून सगळे गाडीत बसतात. दामिनी मात्र अजून पण मागे पडून घराच्या चौकटीकडे बघत होती. कसा बसा धीर एकवटून ती पण गाडीत गोदावरीच्या शेजारी जाऊन बसते. <clears throat> Anil drive करत होता, पण लक्ष मात्र सगळं दामिनीकडे होतं. तिचा पडणारा एक एक हुंदका त्याच्या काळजाला चटके देऊन जात होता. डोळे भरून साठवलेलं पाणी बघून स्टेअरिंगवर हाताची पकड कसली जात होती. स्वतःचाच राग येत होता त्याला भयंकर. आणि का नाही येणार यावा राग? काल रात्रीपासून तिच्या नजरेत स्वतःसाठी असलेला रुसवा बघून पण तो एका शब्दाने तिच्याशी बोलला नव्हता. त्याने एकदा तरी तिला अडवलं असतं तर कोणी कितीही काही केलं असतं ना तरी दामिनी जायला तयार झाली नसती. माहीत होतं त्याला. त्याच्या मनातली कमजोरी मनातच दाबून ठेवत होता तो. दामिनी, नको जाऊ मला सोडून. मनातले शब्द एकदा जरी चुकून ओठांवर आले असते तर दामिनीने जागीच तिचं स्वप्न बाजूला सारून त्याचा हात धरला असता. एवढा तर विश्वास होता त्याला त्याच्या पाखरावर. दामिनी मात्र अजून पण त्याच्या बोलण्याची वाट बघत होती. तर अशाच विचारात सगळे रेल्वे स्टेशनवर पोहोचतात. सगळेजण खाली उतरतात. अक्षय दामिनीची बॅग हातात घेऊन पुढे जाऊ लागतो, तसे बाकी सगळे पण त्याच्या मागे जाऊ लागतात. दामिनी पण आता अनिलकडे न बघताच गोदावरीचा हात धरून पुढे निघून जाते. अनिल तर तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहतो. तिच्या या वागण्यावरूनच समजत होतं की ती किती रुसली आहे त्याच्यावर. मोठा श्वास घेऊन अनिल पण त्यांच्या मागे निघून जातो. तर इच्छुक प्लॅटफॉर्मवर आधीच बाकीचे ट्रेनिंगला जाणारी टीम हजर होती, ज्यात एक त्या इंटरव्ह्यू येणाऱ्या मॅडम पण होत्या.
दामिनी परत एकदा सगळ्यांना भेटून त्या ग्रुपमध्ये जाऊ लागते. 2-3 पावलं पुढे गेलीच होती की मागून अनिल तिचा हात पकडतो. तशी दामिनी जागेवरच उभी राहते. पण अजून तिथे तिने मागे वळून त्याच्याकडे एक नजर बघितलं पण नव्हतं. रुसवा घालण्याची एक संधी दे बाळा. अनिलचे शब्द कानावर पडताच दामिनी दुसऱ्या हाताने चेहरा झाकून घेते. नाहीच कंट्रोल होत तिला तिचा हुंदका. तशीच उभी राहून ती रडू लागते. अनिलच्या पण डोळ्यात पाणी होतंच. स्वतःला सावरत तो दामिनी समोर येऊन उभा राहतो. हळूच तिचा चेहरा हाताच्या ओंजळीत पकडून वर करतो. नजरेला नजर भिडते आणि बास, सगळ्या जगाचा विसर पडून जातो त्या दोघांना पण. मी वाट बघेन तुझी दामिनी. वर्षभर अगदी डोळ्यात तेल घालून तुझ्या परतण्याची वाट बघेन मी. मी खूप आस लावून बसलो आहे दामिनी तुझ्यावर. मी तुला दुसरं काहीच मागणार नाही आयुष्यात, फक्त एक ते गोल्ड मेडल मला बघायचंय माझ्या दामिनीच्या गळ्यात सजलेलं. करशील ना माझ्यासाठी एवढं? अनिल जो आहे तो जड आवाजात तिला बोलतो. तशी दामिनी पण रडतच हो मध्ये मान हलवते आणि रडतच त्याला जाऊन बिलगते. अनिल पण लगेच त्याची मिठी घट्ट करतो. नव्हतं सोडू वाटत त्याला तिला आपल्या मिठीतून. जेवढं शक्य होईल तेवढं तिला जास्त ओढून घेत होता तो स्वतःच्या बाहुपाशात. त्याची तडफड, त्याची तळमळ दामिनीला चांगली समजत होती. तिचा पण जीव निघत नव्हता त्याला सोडून जाण्यासाठी. 5-10 मिनिटं असेच जातात. आसपासचे सगळे येणारे जाणारे त्या दोघांकडे पुढे जात होते. थोड्या वेळाने अनिल स्वतः तिला त्याच्या मिठीतून बाजूला करतो. जा. हलकेच तिच्या गालावरून हात फिरवत तो तिच्या नजरेत खोलवर बघत बोलतो. त्याच्या नजरेतील ती अनामिका ओढ स्पष्ट दिसून येत होती दामिनीला. तशी ती पण त्याच्याकडे बघतच राहते. जणू त्याचा चेहरा, त्याचं रूप डोळ्यात साठवून घेत होती. त्याचा हा हात सोडून जाणाऱ्या दामिनीकडे बघत अनिल पूर्ण खचून गेला होता. त्याच्या हातातून सुटणारा तिचा हात जणू त्याचा जीव काढून बरोबर घेऊन जात होता. थांबलं होतं त्याचं जग त्या ठिकाणी जिथे त्या दोघांचा हात सुटला होता. तेही तिला जाताना बघून श्वास अडकत होते त्यांचे. ही तर सुरुवात होती, वर्षभर काय अवस्था होणार होती मग त्याची.
तर दामिनीची ट्रेन निघून जाते. पण अनिल मात्र त्याच ठिकाणी उभा राहून त्या घुसर होणाऱ्या ट्रेनकडे भरल्या डोळ्यांनी बघत उभा राहिला होता. त्याला असं तुटलेलं बघून घरातल्या बाकी लोकांच्या डोळ्यात पण पाणी आलं होतं. माहिती होतं सगळ्यांना तो दामिनीसाठी किती हळवा आहे तो. दामिनीला सोडून सगळेजण परत घरी येतात. सगळ्यांचेच चेहरे उतरले होते. नाही म्हटलं तरीच सगळ्यांनाच आता घर खायला उठणार होतं दामिनीशिवाय. सगळे गाडीतून उतरून घरात येतात. पण अनिल मात्र अजून पण गाडीतच बसून होता. समोर व्हरांड्यात पायरी नजर अडकून बसली होती त्याची. आज त्याची दामिनी त्याला त्या पायरीवर दिसत नव्हती, जी तासनतास त्याची वाट बघत तिथेच बसून राहायची. छोट्या छोट्या आठवणींनी आतापासूनच त्याचं मन भरून येत होतं. ट्रेन अगदी नजरेआड झाली होती, तरीसुद्धा अनिल एकटक त्याच दिशेला बघत होता. मन जोरजोरात रडत होतं दामिनीसाठी. आवाज येत नसला तरी डोळ्यातून अविरत वाहणारं पाणी सगळं काही सांगून जात होतं. श्वास चालू असले तरी जीव मात्र दामिनीसोबत होता. जणू त्याच्या जगण्याचं कारणच ती बरोबर घेऊन गेली होती. ती गेल्यामुळे त्याला त्याचं आयुष्य आधीसारखंच वाटू लागलं होतं, जसं दामिनी त्याच्या आयुष्यात यायच्या आधी होतं. एकदम भक्कास देवनगरी गाव आणि त्या गावचा तो सरपंच, एवढं काय ते त्याला आता डोळ्यांसमोर दिसत होतं. खूपच एकटे एकटे वाटू लागलं होतं. तो त्याच्याच विचारात रेल्वे स्टेशनमधून बाहेर पडतो. त्याच्या मागे बाकी सगळे पण येतात. अनिल ड्रायव्हिंग सीटवर बसतो तसे सगळे एक एक करून गाडीत बसतात आणि चालू होतो त्यांचा परतीचा प्रवास. पण अगदीच इथे भक्कास वातावरण होतं. कोणीच कोणाशी काहीच बोलत नव्हतं. असंच शांततेत त्याचा प्रवास पूर्ण होतो. तब्बल दोन दोन तास नॉनस्टॉप गाडी चालवत शेवटी अनिल घराच्या गेटमधून गाडी आत घेतो. दामिनीला सोडून सगळेजण परत घरी येत आहेत. सगळ्यांचे चेहरे उतरलेले होते. नाही म्हटलं तरी सगळ्यांनाच आता घर खायला उठणार होतं दामिनीशिवाय. सगळे गाडीतून उतरून घरात येतात, पण अनिल मात्र अजून गाडीतच बसून होता.
तर घरात सगळेजण थकून सोफ्यावर बसतात. त्याचं अक्षयचं लक्ष दरवाजाकडे जातं. सगळे आले होते पण अनिल अजून त्या आला नव्हता. समजताच तो त्याला बघायला म्हणून बाहेर निघून जातो. तर अनिल परत गाडी स्टार्ट करून जागेवर गाडी फिरवतो आणि पापणी लावायच्या आत गाडी गेटच्या बाहेर काढत नजरेआड पण होतो. त्याच्या गाडीचं स्पीड बघून अक्षय तर डोळे फाडून बघतच राहतो. पण लगेचच भानावर येत तो राहुलला बाईकची चावी घेऊन बाहेर बोलावतो. राहुल, पटकन बाईकची चावी घेऊन ये, अक्षय जोरात ओरडतो. तसं राहुल बरोबर बाकी सगळे पण उठून बाहेर येतात. काय रे, काय झालं? आता कुठे जातोयस? आता चला ना बाहेरून? शशिकांत त्याच्याकडे हे बघत त्याला विचारतात. बाबा, अनिल घरात <clears throat> न येता गाडी घेऊन तसंच कुठेतरी परत निघून गेला आहे. मी त्याच्या मागे जातो. आता त्याला एकटे सोडणं मला तरी बरोबर वाटत नाहीये. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.